यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.
अभ्यासातून शिस्त येते, अनुभवातून आत्मविश्वास आणि व्यवसायातून घडतं एक नवं विश्व. आज उद्योजकांची बाराखडीमध्ये आपले मानकरी आहेत श्री तुषार नरेश जोशी, एक अनुभवी अभियंता, यशस्वी उद्योजक आणि एका समृद्ध वारशाचा पुढचा विश्वासार्ह चेहरा. मूळचे दापोली तालुक्यातील गावतळे गावचे, सध्या डोंबिवली येथे वास्तव्यास असलेल्या जोशी सरांनी BE electronics ही पदवी घेतल्यानंतर 1998 ते 2016 या दरम्यान तब्बल 18 वर्ष टेलिकॉम क्षेत्रात नोकरी केली. पण 2013 पासून त्यांनी घेतला एक धाडसी निर्णय, स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा. तेव्हापासून ते प्रोम समूह या नावानं रिअल इस्टेट क्षेत्रात कार्यरत आहेत. निसर्गविहार जांभा सिटी, जनक जांभा नगरी, कुटुंब आणि आता इंद्रधनु व्हिलेज आणि नक्षत्र हे दोन नवीन प्रकल्प. या सर्व प्रकल्पांमधून त्यांनी कोकणात सुसंस्कृत, सुसज्ज आणि शाश्वत गृह प्रकल्पांची नवी ओळख निर्माण केली आहे. इतकंच नाही तर त्यांचे बंधू संदीप जोशी यांनी सुरू केलेल्या प्रोमक्राफ्ट इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या फर्निचर आणि मॉड्युलर किचनच्या उत्पादन व्यवसायात त्यांनी 2018 पासून भागीदारी घेतली. विकास हा फक्त इमारतींचा नसतो, तो विचारांचा असतो आणि विचार जर कोकणच्या मातीशी जोडलेला असेल तर तो नक्कीच फलद्रूप होतो. अशा या अनुभवसंपन्न आणि सशक्त उद्योजकाचं उद्योजकांची बाराखडीमध्ये हार्दिक स्वागत करूया. नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. विविध व्यवसाय करताना स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर, हिमतीच्या जोरावर, बुद्धिमत्तेच्या जोरावर, चातुर्याच्या जोरावर अतिशय कुशलपणे आपला व्यवसाय पुढे नेणाऱ्या अनेक उद्योजकांशी सातत्याने या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी गप्पा मारत असते. पितांबरीचे व्यवस्थापकीय संचालक रवींद्र प्रभुदेसाई यांचा उद्देशच हा आहे की मराठी माणूस उद्योग करताना किती वेगवेगळ्या क्षेत्रातली आव्हानं अतिशय सातत्याने आणि हिमतीनं पेलत असतो आणि आपला व्यवसाय समृद्ध करत असतो. आणि म्हणूनच या मालिकेच्या माध्यमातून असा व्यवसाय करणारा आणि वेगवेगळा व्यवसाय करणाऱ्या अनेक उद्योजकांशी मी गप्पा मारत असते.
आज सुद्धा असेच एक उद्योजक आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत, ज्यांच्याशी आपण मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत. चला जाणून घेऊया त्यांचा प्रवास त्यांच्याच शब्दात. भेटूया प्रोम समूहाचे तुषार जोशी यांना.
नमस्कार मॅडम.
नमस्कार, कसे आहात सर?
एकदम छान.
सर, तुम्ही 18 वर्ष टेलिकॉम व्यवसायात काम केलं आणि अचानक तुम्हाला व्यवसायाकडे यावंसं वाटलं, तेव्हा मनामध्ये नक्की काय भावना होती?
सर्वप्रथम म्हणजे 18 वर्ष ज्या वेळेला नोकरी केली म्हणजे टेलिकॉम क्षेत्रामध्ये, कारण माझं क्वालिफिकेशन इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग केलेलं असल्यामुळे माझी सुरुवात टेलिकॉम क्षेत्रातनं झाली आणि एक कॉर्पोरेटचा अनुभव सक्षम माझ्यापुढे राहिला, तो माझ्याकडे होता. आणि आपण म्हणतो ना की माणसाला बऱ्यापैकी एक एक कॉल येतात, म्हणजे 20व्या वर्षी, 40व्या वर्षी, 60व्या वर्षी जसे माणसाला कॉल येतात, तसं मला 40व्या वर्षी असा कॉल आला की आपण कुठे ना कुठेतरी व्यवसायात उतरलं पाहिजे. आणि खरं सांगायचं तर व्यवसायात उतरण्याची संधी प्राप्त झालेली होती, पण मी व्यवसायात आलो ते माझे मोठे बंधू म्हणजे माझे थोरले बंधू आर्किटेक्ट संदीप जोशी, आणि त्यांनीच मला प्रत्यक्षात या व्यवसायामध्ये आणलं. कारण नोकरीमध्ये खूप चांगली सॅलरी मिळत होती, पगार खूप चांगला होता टेलिकॉम क्षेत्रामध्ये, ॲब्सोल्युटली.
फिक्स्ड इन्कम होतं.
आणि पगार खूप चांगला होता, त्याच्यामुळे त्याच्यातनं बाहेर पडून व्यवसायात येणं हे थोडंसं जिकरीचं होतं, चॅलेंज होता तो. पण बरोबर मोठ्या भावाची साथ होती आणि त्याचबरोबर पत्नी होतीच आणि इतरही होते, त्याच्यामुळे तसं कठीण काहीच झालं नाही. आणि वयाच्या 43व्या वर्षी मी प्रत्यक्षात जॉब सोडला आणि नोकरीमध्ये आलो. पण त्याची सुरुवात झालेली होती आमची 2011पासून मांडणीला सुरुवात झाली आणि मग 2013ला म्हणजे एक साधारण 3 वर्ष जॉब केला मी, बिझनेस चालू होता पार्ट टाईम, आणि मग 2013ला सुरुवात आणि 2016ला मग पूर्णपणे जॉब सोडला आणि व्यवसायामध्ये उतरलो.
खरं म्हणजे वयाच्या 42-43 या टप्प्यावर माणसं स्थिरावतात, तिथे तुम्ही नवीन आव्हानाच्या शोधात निघालात.
बरोबर,
खरं म्हणजे अगदी वयाचे जे राऊंड फिगर नंबर्स आहे 20, 40, त्यावेळेला प्रत्येक वेळेला तुमच्या आयुष्यात खरं क्रांती घडली असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर, करेक्ट,
पण मग 2013मध्ये जेव्हा तुम्ही या व्यवसायाला सुरुवात केली त्यावेळेला कुठल्या आव्हानांचा तुम्हाला पहिल्यांदा सामना करावा लागला? जरी भाऊ होता तरी सुद्धा व्यक्तिगत लढाई असतेच आपली.
अगदी बरोबर.
कुठल्या आव्हानांचा सामना केला?
सुरुवातीला कसं होतं की हे जे क्षेत्र होतं म्हणजे बांधकाम क्षेत्र जे होतं, ज्याच्यामध्ये आमच्या वडिलांनी सुरुवात 1986 साली केली होती, त्याच्यामुळे थोडासा अनुभव होता. आणि भाऊ आर्किटेक्ट असल्यामुळे तो अजूनच म्हणतात ना की अजून एक चांगला त्याला बॅकअप मिळालं.
आणि ज्यावेळेला 2013ला प्रत्यक्षात व्यवसायाला सुरुवात केली त्यावेळेला आम्ही दोघांमध्ये एक डिमार्केशन केलं की टेक्निकल बाजू ही संपूर्ण तू सांभाळशील आणि माझा जो कॉर्पोरेटचा अनुभव होता इतक्या वर्षांचा, त्याच्यामुळे आपण जे म्हणतो ना की customer relationship is very very important in every business. तर मी त्याला असं म्हटलं की मी पूर्णपणे विक्री आणि विपणन म्हणजे मार्केटिंग आणि सेल्सचं काम मी बघतो, कारण ते मला चांगल्या प्रकारे जमतं आणि आपण म्हणतो ना की कुठल्याही व्यवसायाची जी सुरुवात असते ती तिकडनंच होते. त्याच्यामुळे आम्ही दोघांमध्ये डिमार्केशन केलं आणि मी पूर्णपणे तो भाग सांभाळला. पण आम्ही ही जी सुरुवात केली ती एका गावातनं केली, म्हणजे कोकणातल्या एका गावातनं आम्ही व्यवसायाला सुरुवात केली आणि खूप जिकरीचं होतं, कारण गाव हे काही त्यावेळेला ते डेव्हलप नव्हतं आणि ते डेव्हलप करायचं, आपण काहीतरी करायचं, कारण कोकणाशी नाळ जोडलेली होती आणि ती नाळ जोडलेली असल्यामुळे, कारण लहानपणापासून कोकणात जाणं होतं, त्याच्यामुळे इथे काहीतरी करायचं, इथेच आपली कुठेतरी कर्मभूमी स्थापन करायची असाच आम्ही विचार केला.
हां, पण मग कोकणच का निवडलं?
आणि तुम्हाला म्हटलं ना की कोकणाशी आमची नाळ जोडलेली होती अगदी लहानपणापासून, म्हणजे 10वीची परीक्षा असो काय कुठलीही परीक्षा झाली, वार्षिक परीक्षा झाल्यानंतर कोकणात जायचो, आजी आजोबा असायचे.
अच्छा, तिथे तुमचे आजी आजोबा होते.
ॲब्सोल्युटली, म्हणजे आमचं ते घरच होतं तिथे, म्हणजे पूर्वापार आमचं ते घर होतं, अगदी 150 वर्षांपासूनचं जुनं घर होतं. आता आम्ही ते नवीन बांधलं आणि त्याच्यामुळे मग असा विचार केला की आपण शहरापेक्षा सुद्धा गावामध्ये जाणं गरजेचं आहे, कारण आपण म्हणतो ना की गावांचा विकास झाला तर देशाचा विकास होईल.
अगदी खरं आहे.
आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही गावातनं पाऊल टाकलं. आम्हाला निश्चितच बरीच आव्हानं आली, कारण तशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि या सगळ्याच गोष्टी त्या ठिकाणी अवेलेबल नसतात. पण या सगळ्या गोष्टींना 12 वर्ष पूर्ण झाली आणि आता त्या 12 वर्षामध्ये <laughs> एक तप झालं.
एक तप झालं.
त्याच्यामुळे खूप चांगल्या गोष्टी आम्ही उभ्या करू शकलो. प्रत्यक्षात परमेश्वराची साथच होती ती. बाकी
एक खूप विचार मनामध्ये येतो की जेव्हा आपण शहरात अनेक गोष्टींचं आपल्याला फॅसिलिटीज खूप इझिली अवेलेबल होतात, त्या गावात होतातच असं नाही आहे. प्रत्येक गोष्ट खूप दूरदूर असते. म्हणजे अगदी साधं प्रिंट काढायचं असलं तर शहरात आपल्या बाजूला प्रिंटचं दुकान असतं, गावाला कितीतरी किलोमीटर तुम्हाला चालत जायला लागतं किंवा एक तो प्रवास करावा लागतो. तर गावामध्ये व्यवसाय करताना इन्फ्रास्ट्रक्चर, तिथलं प्रशासन आणि तिथला ग्राहक ह्यांचं सहकार्य कसं मिळालं किंवा त्यांच्याबरोबर डील करताना कुठल्या प्रकारची आव्हानं आली?
आपण म्हणतो ना की एखादा उद्योग ज्याला उभा राहतो त्यावेळेला तुम्ही स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही साधत असता. स्वार्थ म्हणजे तुम्ही त्याच्यातनं काहीतरी कमाई करत असता आणि परमार्थ म्हणजे त्या उद्योग विश्वातनं तुम्ही अनेक लोकांपर्यंत रोजगार निर्मितीचा एक तुमचा प्लॅन तयार होतो.
बरोबर.
आणि त्याला कुठे ना कुठेतरी म्हणतात ना, प्रत्येक निर्मितीच्या मागे परमेश्वराचा हात असतो.
ज्यावेळेला आम्ही ही गावातनं सुरुवात केली त्यावेळेला आम्ही सगळ्यात पहिल्यांदा लक्ष दिलं की इथे इकोसिस्टम कशी डेव्हलप करता येईल, कारण ती एक इको चेन आहे. ज्यावेळेला तुम्ही व्यवसाय त्या ठिकाणी स्थापन करणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला पहिले इकोसिस्टम निर्माण करायला लागते.
म्हणजे नक्की काय?
इकोसिस्टम म्हणजे अगदी तुम्हाला येणाऱ्या कस्टमरला ती जी सेवा लागते, म्हणजे कारण कसं आहे, जो येणारा कोकणातला कस्टमर आहे तो मुंबई पुण्यातलाच कस्टमर आहे, तो कुठला लांबचा कस्टमर नाही आहे.
हां.
त्याच्यामुळे काय होतं की आपल्या सगळ्या लोकांना ती सवय झालेली आहे की आपल्याला कुठे ना कुठेतरी सर्व्हिस आपल्याला हवी असते आणि त्यास हां, म्हणजे तसा विचार केला तरी बरोबर आहे.
थोडक्यात सगळं आयतं रेडी हवं असतं.
आणि आपल्या लोकांना ती सर्व्हिस हवी असते. मग आम्ही सगळ्यात पहिल्यांदा फोकस असा केला की जे आपण पहिले इन्फ्रास्ट्रक्चर उभं करू त्याच्यामध्ये सुरुवात आधी लोकांना राहण्याची व्यवस्था कशी होईल ती आपण करूया. आणि त्याची सुरुवात खरं तर आमच्या घरापासूनच झाली. आणि घरापासून होताना म्हणजे आधी आमचं घरच हे आमचं सर्व्हिसचं स्टेशन होतं, त्याच ठिकाणी कस्टमर यायचे, त्या ठिकाणी राहायचे सुद्धा, आणि मग नंतर मग ते बंगले बुक करायचे. अशी जी आमची जी सुरुवात झाली, ज्याच्यामध्ये आमचा पहिला प्रकल्प होता निसर्गविहार जांबा सिटी, ज्याच्यामध्ये आम्ही 16 बंगले बांधले आणि त्याच्यातलेच काही बंगले मग आम्ही हळूहळू लोकांना स्टे करता द्यायला लागलो. म्हणजे अशी सर्व्हिस त्या ठिकाणी निर्माण केली. मग आता कसं होतं की मुंबई पुण्यातले लोकं आहेत ज्यांना जेवणापासूनची सगळी सोय लागते, मग त्या ठिकाणी आम्ही आमचं रेस्टॉरंटसुद्धा उभं केलं. अशी ही सगळी इकोसिस्टम म्हणजे लोकांपर्यंत अगदी गाडीची व्यवस्था असेल, गावातल्या काही लोकांना जोडलं आम्ही की बाबा जर लोकांना रिक्षाची व्यवस्था लागणार असेल, छोट्या काही गोष्टी म्हणजे अगदी भाजी, आता म्हणजे पूर्वी गावामध्ये आम्हाला प्रत्येक वेळेला जायला लागायचं कुठली गोष्ट आणायला, पण आता गावातलीच लोकं ही अगदी होम डिलिव्हरीपर्यंत त्यांच्यापर्यंत वस्तू पोचवत आहेत, याचं आम्हाला खरंच कौतुक वाटतं.
बरोबर आहे. मला असं वाटतं समस्येतून संधी निर्माण होत गेली प्रत्येक ठिकाणी, है ना?
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली, अगदी 100%.
म्हणजे प्रत्येक गोष्टीची समस्या होती की भाजी कशी आणायची, लोकांना बाहेरून येणाऱ्या लोकांना इथपर्यंत पोहोचवायचं कसं.
अगदी करेक्ट,
तर जशी समस्येतनं संधी तुमच्यासाठी झाली तशी अनेक गावातल्या लोकांनाही या निमित्ताने मला वाटतं रोजगार खूप मोठ्या प्रमाणात मिळाला असणार आहे.
नक्कीच नक्की.
तुमचे 2-3 प्रकल्प यशस्वी झाले, तर हे प्रकल्प यशस्वी करताना काय योजना त्यामागे तुम्ही आखली होती?
प्रकल्प गावातले होते आणि थोडासा असा विचार होता की गावामधली कोण लोकं विकत घेणार, म्हणजे कोकणात येऊन विकत कोण घेईल. पण जे आम्ही म्हणतो ना मार्केटिंगचा जो सर्व्हे केला, ज्याच्यामध्ये आज दोन असे ग्राहक आहेत की ज्यांचं पूर्वी कोकणात घर होतं पण आता काहीच नाही आहे, त्यांना कोकणात यायची प्रचंड इच्छा आहे, असा एक वर्ग. आणि दुसरं म्हणजे ज्यांचं कोकणात घर आहे पण सगळ्यांचं मिळून आहे आणि ज्यांना कुठेतरी स्वतःचं घर हवं आहे, असे जे दोन मेन कस्टमर होते, जे म्हणजे कुठे ना कुठेतरी आम्ही ज्याला सुरुवात केली मार्केटिंगला त्यावेळेला हळूहळू या गोष्टीचा सर्वे करत करत आम्हाला पण शिकायला मिळाल्या गोष्टी.
आणि ह्या दोन कस्टमरपर्यंत ज्याला आम्ही पोचलो त्यावेळेला आमचे सगळे प्रकल्प चांगले यशस्वी झाले. याच्यामध्ये आमचे 3 प्रकल्प पूर्णच झाले आणि ज्याच्यामध्ये दुसरा जो प्रकल्प होता जनक जांबानगरी, ज्याला आम्ही एक फॉरेस्ट संकल्पना दिली आणि त्या प्रकल्पाला IGBCचं गोल्ड रेटिंगसुद्धा आम्हाला मिळालं. म्हणजे अनेक गोष्टी आम्ही निव्वळ प्रकल्प नाही केले, म्हणजे निव्वळ पैसा कमवणं हा उद्देश नाही ठेवला, तर त्या ठिकाणी पाण्याची सोय, म्हणजे सगळे प्रकल्प पूर्ण इंटिग्रेटेड प्रकल्प आहेत, तुम्हाला बाहेर जायची गरज लागत नाही. आतमध्ये अगदी अगदी वॉटर हार्वेस्टिंगपासून ते वॉटर रिचार्जिंगपर्यंत सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे राबवल्या आहेत आणि ह्या सगळ्या प्रकल्पामध्ये आम्ही केलेलं आहे. त्याच्यामुळे येणारा ग्राहक हा संतुष्ट होतो आणि शेवटी आपण म्हणतो ना की एक संतुष्ट ग्राहक सो ग्राहक को लेके आता है, आणि हीच तुमच्या व्यवसायाची यशाची गुरुकिल्ली असते.
या गोष्टी अशाच सुरू राहणार आहेत. आपण घेतो एक छोटासा ब्रेक. मंडळी कुठेही जाऊ नका. ब्रेक नंतर पुन्हा येतोय. मी गप्पा मारतेय तुषार जोशी यांच्याशी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत. सर, आत्ताच तुम्ही सांगत होतात की कशा पद्धतीने सर्व्हिस तुम्ही देताय किंवा काय. कुठलाही व्यवसाय करताना एक महत्त्वाची गोष्ट असते, ती म्हणजे विश्वास संपादन करणं. तर ते ग्राहकांचं मिळावं आणि गावातल्या गावकऱ्यांचंही मिळावं यासाठी कोणते विशेष परिश्रम तुम्ही घेतले?
सगळ्यात महत्त्वाची म्हणजे व्यवसायातला प्रामाणिकपणा. जसं मी तुम्हाला आधी म्हटलं की स्वार्थातनं परमार्थाकडे जाण्याची वाट आहे आणि काही ठिकाणी म्हणतो ना की आपण परमार्थ ज्यावेळेला करतो त्याचं प्रमोशन करायची गरज लागत नाही.
हो.
म्हणजे जे आज आपण वारीसुद्धा बघतोय की वारीचं कुठेही कुठल्याही प्रकारचं प्रमोशन होत नाही, त्या ठिकाणी अनेक भाविक येतात. तसंच आम्ही बऱ्याच गोष्टी म्हणजे ज्या वेळेला आम्ही एखाद्या गावामध्ये ज्यावेळेला प्रकल्प करत होतो त्यावेळेला CSR activity काय आपल्याला करता येईल, तिकडच्या लोकांना आपल्याला काय देता येईल, कारण शेवटी आपण समाजाचं काहीतरी देणं लागत असतो आणि या भावनेतनंच ज्याला आम्ही तो उद्योग उभा केला त्याला काहीतरी CSR activity आपण त्या ठिकाणी केलीच पाहिजे, हा आमचा त्या ठिकाणी आमचा आग्रह होता आणि ते आम्ही प्रत्येक प्रकल्पाच्या नुसार केलेलं आहे.
हां,
मला ते सांगायची गरज नाही, जसं मी तुम्हाला म्हटलं परमार्थ सांगायची गरज नसते. याच्यामुळे लोकांचा विश्वास तर नक्कीच संपादन झाला आणि ॲब्सोल्युटली.
की हे काहीतरी चांगलं करतील.
आणि व्यवसायामधली पारदर्शकता, कारण जो व्यवसाय तुम्ही करता त्याच्यामध्ये जर ट्रान्सपरन्सी असेल तर लोकांचा विश्वास नक्कीच त्या ठिकाणी संपादन तुम्ही करू शकता. आणि याला आज 12 वर्ष झाली. या 12 वर्षामध्ये भरपूर काही आम्ही शिकलो. आज अनेक कॉम्पिटिशन्स त्या ठिकाणी तयार झाली, कारण आता दापोली हे खरंच एक हॉट डेस्टिनेशन आहे आणि आता त्या ठिकाणी व्यवसाय करणारे इवन आमच्यासारखंच भरपूर काही करणारे लोक आहेत, येत आहेत. पण डेफिनेटली आमचा जो काही ब्रँड म्हणणं आपण जे म्हणतो ना ब्रँड व्हॅल्यू तयार होणं, लोकांपुढे विश्वासार्हता निर्माण होणं, हे चांगल्या प्रकारे 12 वर्षात आम्ही करू शकलो.
आणि ते करण्यामागे मी सर्वस्वी ते परमेश्वराचेच आभार मानतो.
अनेक प्रकल्प राबवले किंवा राबवताय. इंद्रधनु विलेज पितांबरीचं आणि नक्षत्र हे इतर प्रकल्पांपेक्षा वेगळं कसं आहे?
इंद्रधनु विलेज खरं सांगायचं तर पितांबरी बरोबर म्हणजे आमचं हे जॉईंट व्हेंचर आहे आणि याच्यामध्ये जे इंद्रधनुचे जे प्रकल्प आहे ज्याच्यामधली जी लँड आहे ती संपूर्ण पितांबरीची आहे.
हो. हं.
मी प्रभुदेसाई सरांना काही आधी भेटलेलो होतो आणि त्यांनी आमचा जांभानगरी म्हणजे जनक जांभानगरी प्रकल्प त्यांनी पाहिला होता. आमची ॲक्च्युली ब्राह्मण व्यावसायिक ह्याच्यावरती आमची ओळख झाली आणि ती ओळख होता होता मी त्यांना म्हटलं, सरांना म्हटलं की सर आम्हीही दापोलीमध्ये काम करतोय, तर कधी तुम्हाला वेळ मिळाला तर नक्की या. आणि मला ॲक्च्युली कल्पनाही नव्हती. सरांचा मला अचानक फोन आला, अरे मी दापोलीत आलो आहे, <laughs> तू कुठे आहेस?
हं, हं.
म्हटलं सर मला माहिती नाही तुम्ही येणार आहात. आणि मी म्हटलं की सर मी नेमका नाही आहे तिकडे. म्हणाले काय हरकत नाही आहे, तुझा कोणीतरी मॅनेजर असेल ना त्याला सांग.
हं.
तर मी त्या ठिकाणी आमचा मॅनेजर होता जितेंद्र शहा म्हणून होता, त्याला म्हटलं अरे सगळी कामं टाक आणि पहिले सरांना जाऊन अटेंड कर. सरांना आम्ही जांभा सिटी दाखवला, जनक जांभानगरी त्यांनी पाहिला आणि त्यांनी तिकडनं मला फोन केला, तुझी काही गरज नाही आहे, तुझ्या मॅनेजरनी सगळं काम केलेलं आहे.
हां. <chuckles>
अचानक 8 दिवसानंतर त्यांच्या CEOंचा मला फोन आला, अजय जोशी म्हणून होते, त्यांचा फोन आला मला की सरांना भेटायचं आहे तुम्हाला.
हां. अजय.
म्हटलं नक्की कशाकरता सरांना भेटायचं आहे? ते म्हणाले काही टेक्निकल गोष्टी आहेत. मग म्हटलं एक काम करूया, टेक्निकल करता माझे मोठे भाऊ आहेत संदीप जोशी आणि त्यांचेच पार्टनर अभिजित सायगावकर, दोघेही आर्किटेक्ट आहेत.
हं.
म्हटलं त्यांना मी पाठवतो, म्हणजे टेक्निकल गोष्टी नक्कीच सर त्यांच्याशी चांगल्या प्रकारे डिस्कस करू शकतात. आणि त्या माध्यमातनं ह्या सगळ्या गोष्टी पुढे घडत गेल्या
मला वाटतं चांगल्या व्यक्ती चांगल्या व्यक्तींकडे आपोआप येतात आणि ती नियतीची योजना असते, नाही का?
कदाचित. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे म्हणतो ना आपण की जैसा संग वैसा रंग, म्हणजे जशी तुमची संगत असते तशी रंगत चढते तुमच्या व्यवसायामध्ये.
Positive energy always attracts each other.
Absolute तसंच कदाचित झालं असेल.
तसं.
आणि त्याच निमित्ताने मी हा इंद्रधनु प्रकल्प, सरही म्हणाले की अरे आम्ही इंद्रधनु प्रकल्पाला सुरुवात जी केलेली आहे तर तुम्ही या प्रकल्पामध्ये पुढे जा, आम्ही तुमच्या बॅकिंगमध्ये राहतो. म्हटलं काहीच हरकत नाही सर, आपण तो करूया. आणि आता खूप चांगल्या प्रकारे प्रकल्प पुढे चालला आहे. ऑलमोस्ट आमची पहिली फेज कम्प्लिशन मोडला आहे, ज्याच्यात 100 बंगल्यांची ही टोटल हा प्रकल्प आहे, ज्यातले आता 50 बंगले आमचे पूर्णत्वाला आलेले आहेत आणि पुढच्या 50 बंगल्यांकरता आमची सरांबरोबर पुढची मीटिंग पण होणार आहे.
अरे वा.
तर हा असा प्रकल्प ज्याच्यामध्ये सप्तरंगातले असे आम्ही काही वेगवेगळे प्रकार त्याच्यामध्ये केलेत, म्हणजे प्रत्येक बंगल्याला वेगळं कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे, म्हणून त्याला इंद्रधनु असं नाव दिलेलं आहे. ते ॲक्च्युली सरांनीच दिलेलं आहे, पण आम्ही 7 रंगांचा त्याच्यात वापर केला.
अच्छा, 7 रंगांचा वापर केलाय 7. वा वा, छान.
आणि जो नक्षत्र प्रकल्प आहे आमचा तो एक प्रीमियम आहे आणि ज्याच्यामध्ये आपण म्हणतो ना की कोकणातला चिरेबंदी वाडा, लोकांना चिऱ्याचं खूप अट्रॅक्शन आहे.
हं.
आणि या चिऱ्याला कसं एक्सपोज करता येईल अशा पद्धतीने नक्षत्राची मांडणी केली आहे आणि एक असा प्रीमियम प्रकल्प त्याच्यामध्ये करतोय. लोकांचा चांगला आम्हाला प्रतिसाद मिळतो त्याच्यात.
तुमच्या भावाची जी कंपनी आहे, मला वाटतं प्रोम क्राफ्ट, त्याच्यामध्ये पण तुम्ही सेल्स आणि मार्केटिंगचं काम करता.
प्रोमक्राफ्ट, बरोबर.
ते सगळं कसं मॅनेज करता? मग वेळेचं व्यवस्थापन कसं करता?
ॲक्च्युली त्या व्यवसायाला ऑलमोस्ट 25 वर्षापेक्षा जास्त झाली आणि ज्याच्यामध्ये त्याची जी सुरुवात झाली होती ते किचन क्राफ्ट या नावाने झालेली होती. डोंबिवलीमध्ये फॅक्टरी होती आणि त्याच्यानंतर मग आम्ही ही फॅक्टरी कोकणामध्ये आणली आणि मग त्यावेळेला आम्ही असं केलं की नाव आम्ही बदललं, ज्याच्यामध्ये माझी ॲक्च्युली सुरुवात 2018पासून त्या व्यवसायामध्ये झाली.
झाली होती.
याचं कारण असं होतं की माझ्याकडे जो असलेला विक्रीचा आणि विपणन म्हणजे मार्केटिंगचा जो अनुभव होता त्याच्यामध्ये कुठेतरी मोठ्या भावाला वाटलं की आपल्याला या व्यवसायामध्ये सुद्धा त्याची फार मोठी गरज आहे, कारण मॉड्युलर किचनसुद्धा आज एका म्हणतो ना एका महिलेला समर्पित येते, फर्निचरसुद्धा.
आणि फर्निचर.
त्याच्यामुळे आपण म्हणतो ना आमच्या कुठल्याही व्यवसायामध्ये निर्णय हा महिलेचाच आहे. त्याच्यामुळे त्या कॉम्पोनंटपर्यंत म्हणजे त्या ग्राहक वर्गापर्यंत पोहोचण्याकरता तुमचं मार्केटिंग स्ट्रॉंग असलं पाहिजे आणि म्हणून मी त्या क्षेत्रामध्ये उडी घेतली आणि चांगल्या प्रकारे आम्ही सांभाळतोय आणि लोकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न चालूच आहे.
मला वाटतं स्त्री जे करेल ते योग्यच करेल हा प्रत्येक पुरुषाला विश्वास असतो.
<laughs> 100%.
याच नोटवर मी जरा एक ब्रेक घेते आणि ब्रेकनंतर आपण पुन्हा गप्पा मारू. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रत्येक व्यवसाय करताना त्याच्यामध्ये कुटुंबाचं योगदान फार महत्त्वाचं असतं. ते अशा अर्थाने की मदतीचा हात तर लागतोच, पण पुढची पिढी घडवत जाणं हा त्यामागचा उद्देश असतो. तुमच्या कुटुंबाचा ह्याच्यामधला सहभाग कसा आहे,
एक म्हणजे संपूर्ण जॉईंट फॅमिली, ज्याच्यामध्ये मोठे भाऊ आहेतच अगदी, म्हणजे आम्ही अगदी एकत्र राहत नसलो तरी आम्ही व्यवसायाने एकत्रच आहोत आणि ज्याच्यामध्ये मोठे भाऊ आहेतच आर्किटेक्ट, माझी वहिनी पण आहे त्याच्यामध्ये, त्याचबरोबर माझी मिसेस सुद्धा त्याच्यामध्ये मदत करते, संपूर्ण ॲडमिनिस्ट्रेशनचा भाग ती सांभाळते आणि वहिनी अकाउंट सांभाळते.
जे आजच्या काळात आहे? <laughs> हां.
कुठलाही व्यवसाय हा निव्वळ तुमच्यापुरताच मर्यादित राहता कामा नये, तो तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला देणं गरजेचं आहे.
हे सगळं करत असताना मुंबई म्हणजे डोंबिवलीत येणं जाणं आणि कोकण कधी दमायला होत असेल त्यावेळेला स्वतःला मोटिवेट कसं करता?
आपण म्हणतो ना आंतरप्रेन्युअर म्हणजे उद्योजक हा कायम सेल्फ मोटिवेटेड असतो. आणि म्हणजे सुरुवात ज्यावेळेला आमची झाली त्यावेळेला आम्ही दोघं होतो, म्हणजे ज्यावेळेला रिअल इस्टेटची सुरुवात 2013 पासून केली त्याला आम्ही दोघंच होतो आणि हळूहळू हळूहळू वाढत आज जवळपास 110 लोकं आज आमच्या या संपूर्ण व्यवसायामध्ये आहेत. आणि म्हणतात ना की ह्या 110 लोकांकरता तुम्हाला तुमचं मोटिवेशन कायम ठेवलंच पाहिजे.
कारण त्यांचं घर तुमच्या चालत.
ॲब्सोल्युटली. भले ते परमेश्वराने किती झालं तरी ते परमेश्वर बघतो, पण आपण निमित्त असतो.
हो. अगदी मुलाखतीच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण आहोत. एक महत्त्वाचा प्रश्न विचारावासा वाटतो. तरुण पिढीने व्यवसाय करावा की नोकरी करावी?
खरं म्हटलं तर तरुण पिढीने, म्हणजे आता मी बऱ्याच वेळा बघतोय ती आपली जी तरुण पिढी आहे ही अजूनही कुठे ना कुठेतरी परदेशात जाऊ पाहते. आणि माझं ह्या सगळ्या तरुण पिढीला एकच सांगणं आहे की परदेशापेक्षा सुद्धा आता भारतामध्ये प्रचंड संधी आहेत. सॅटर्डे क्लबसारखा जो आमचा एक मराठी उद्योजकांचा मोठा प्लॅटफॉर्म आहे, या प्लॅटफॉर्मवरती जवळपास आमचे 5000 उद्योजक आहेत जे सगळे आपले मराठी व्यावसायिक आहेत. माझं तर तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की ठीक आहे, तुम्हाला परदेशात जायचे जा, पण परत येण्याची वाट नक्कीच बघा. कारण आज आपल्या देशाची जी इकॉनॉमी आहे ती 4 ट्रिलियनपेक्षा सुद्धा मोठी होतीये आणि कुठे ना कुठेतरी भारत हे महासत्ता होण्याचं स्वप्न पाहतोय. आणि हे महासत्ता केव्हा होणार आहे? जर आपल्या तरुण पिढीने उद्योजकात जर पाऊल ठेवलं तर नक्कीच भारत महासत्ता होईल. त्याच्यामुळे मी सगळ्या नवीन पिढीला सांगतो की तुम्ही नोकरी सुरुवातीला करा, 2 वर्ष 5 वर्ष करा, अनुभव घ्या, पण त्याच्यानंतर व्यवसायात नक्की शिरा.
फार छान तुम्ही सांगितलं, कारण विचारांची स्पष्टता, पारदर्शकता आणि तुमचा फोकस हा अत्यंत क्लिअर आहे. आणि मला वाटतं आज ही मुलाखत जे कोणी ऐकत असतील त्यांना नक्की ह्याच्यातनं खूप काही शिकायला मिळणार आहे. तुषारजी, भविष्यातल्या तुमच्या सगळ्या प्रकल्पांसाठी आणि तुमच्या प्रवासासाठी तुमच्या परिवाराला आणि तुम्हाला आमच्या मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
आपली रजा घेतोय. मंडळी, एक फार महत्त्वाचा संदेश तुषार जोशी यांनी तरुण पिढीला दिला आहे की भारतात खूप संधी उपलब्ध असताना परदेशात जाण्याचा जो तुमचा सततचा कौल आहे तो थोडासा बाजूला ठेवा आणि आपल्या देशाला आपल्या टॅलेंटची, आपल्या कर्तृत्वाची पुढे नेण्यासाठी गरज आहे. त्यामुळे परदेशात जाण्याच्या ऐवजी आपल्या देशात असलेल्या संधीचं सोनं करा, आपल्या देशात टिकून राहा आणि गेलात तरी लवकर परत या. या नोटवर थांबतेय.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.